नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे अगदी साधी सिंपल कवळ्या कांद्याची पात. आता कांदे काढले जातात, त्यामुळे कांद्याची पाती भरपूर प्रमाणामध्ये विकल्या जाते. अगदी कवळी जर आहे म्हणजे कांद्याची पाती अगदी साधी सिंपल कुठलाही मसाला न वापरता आपण कांद्याची पात इथं बनवणार. आधी कांद्याची पात मी स्वच्छ धुवून घेतली, नंतरच बारीक कट करून घेतली. लगेच गॅसवर कढई गरम करायला ठेवायची, त्यात जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यात आपल्याला घालायचा आहे भरपूर सारा लसूण चिरून घालायचा आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. जे बारीक कट केलेली कांद्याची पात होती ते आपल्याला घालून घ्यायची. चांगलं 3 ते 4 मिनटं चांगलं वाफेवर शिजू द्यायची. आता त्यामध्ये मी 1 वाटी मुंगाची डाळ भिजत घातली होती 1 तास. तुम्ही या ठिकाणी हरभरा डाळ किंवा तुरीची डाळ पण इथं वापरू शकतात. त्या ठिकाणी चांगलं कांद्याची पात तेलात चांगलं परतली की त्यातच आपल्याला भिजवलेली मुंगाची डाळ इथं घालणार आहे. तुम्ही तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ इथं वापरू शकतात. भाजी टाकल्यानंतर चांगला अजून 2 ते 3 मिनटं चांगलं वाफेवर होऊ देते. ही भाजी पाणी न टाकताच चांगली वाफेवर शिजल्या जाते. पाणी त्याला सुटतं, त्यामुळे फार जास्त पाणी घालायची गरज पडत नाही. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आता तरी तुम्हाला भाजी खूप दिसत असली पण शिजल्यानंतर खूपच कमी भाजी होती ही. मस्त आपले झणझणीत कांद्याची पात इथं तयार झाली. त्यासोबत मी भाकरी खा का चपाती खा, पण भाकरीसोबत खायला भाजी खूप छान लागते. कधीतरी असं कुठलाही मसाला न वापरता एवढी जबरदस्त भाजी लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या शनिवारी व्हिडिओमध्ये. तुम्हाला बाय.